नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद पेसा क्षेत्रात जे काही एक्झाम बाकी आहेत या संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्हीसुद्धा पेसा क्षेत्रामध्ये जर फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. तर पहा मित्रांनो, पेसा अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदेचे वेळापत्रक लवकर जाहीर करा अशा स्वरूपाची बातमी आहे. नेमकी बातमी काय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. चला चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, नांदेड महसूल, वन विभाग आणि कृषी विभागाला जमले तर तुम्हाला का नाही जमणार अशा स्वरूपाची मित्रांनो ही बातमी आहे. म्हणजे महसूल विभाग जसे की तलाठी भरती असेल, वन विभाग भरती असेल, कृषी विभागाची भरती असेल, यामध्ये मित्रांनो सरसकट परीक्षा घेतला या ठिकाणी पेसा क्षेत्र असो किंवा इतर क्षेत्र असो, सर्व विभागाच्या या ठिकाणी परीक्षा झालेल्या सर्व जिल्ह्याच्या पेसा विभागाच्या, त्यामुळे बाकीच्या विभागाच्या झाल्या मग तुम्हाला का जमणार नाही अशा स्वरूपाचा सवाल करण्यात आला आहे. इतर विभागाचे पेसा क्षेत्रात असलेल्या जिल्ह्याच्या परीक्षा घेऊ शकतात तर ग्रामीण विकास विभाग प्रशासन का घेऊ शकत नाही असा सवाल युवा रोजगार परिषद अध्यक्ष पहा डॉक्टर लक्ष्मीकांत कलगुर्ग यांनी केलेला आहे. इतर पहा, इतर विभागातील पेसा अंतर्गत परीक्षा पार पडल्यानंतर त्वरित जिल्हा परिषदेअंतर्गत परीक्षा त्वरित घेऊन त्याचे वेळापत्रक जाहीर करावे अशी मागणी युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलगुर्ग यांनी केलेली आहे, कलमुर्ग यांनी केलेली आहे. त्याच्यानंतर पहा, सर्वोच्च न्यायालयाने पेसा क्षेत्र पहा, सर्वोच्च न्यायालयाने पेसा क्षेत्र वगळून उर्वरित जिल्ह्याबाबत कोणतेही आदेश दिलेले नसल्याने पेसा क्षेत्र असलेल्या 13 जिल्हा परिषदेतील बिगर पेसा क्षेत्रातील रिक्त पदाकरिता परीक्षा घेण्याबाबत तसेच बिगर पेसा क्षेत्रातील कोणत्याही संवर्गाच्या परीक्षेचा निकाल लावण्याबाबत निर्णय घेण्यास हरकत नसावी अशा प्रकारचे पत्र ग्रामविकास विभागाचे सचिव पहा, पंचायत राज विभागाचे अवर सचिव पहा अरुण शिंदे यांनी IBPSच्या असोसिएट हेड यांना पाठविले आहे. आता तरी लवकरात लवकर वेळापत्रक जाहीर करून तत्काळ परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी डॉक्टर कलमुर्गे यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, अतिशय रिस्त मागणी आहे, कारण की विद्यार्थी खूप दिवसापासून वाट पाहत आहेत. त्यामुळे पेसा क्षेत्रातील विद्यार्थ्याच्या परीक्षा घेण्यात याव्यात आणि लवकरात लवकर त्यांचा रिझल्टसुद्धा जाहीर करण्यात यावा. जेवढेही पदाच्या नियुक्त्या बाकी आहेत सर्वांच्या नियुक्त्या द्यावा, जेणेकरून इतर विभागाचे जे काही रिझल्ट बाकी आहे सर्वांचे जर निकाल जर लागले तर विद्यार्थ्यासाठी, जे विद्यार्थी वेटिंगला असतात त्यांनासुद्धा या ठिकाणी फायदा होईल, जेणेकरून मित्रांनो सर्व विद्यार्थी या ठिकाणी लागून जातील. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. Thank you, धन्यवाद.